मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. रावेरचा पिनकोड नंबर आहे 4255008. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची बुधवारी शाखा बंद असते. बुधवारी कामकाज बंद असते. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची शाखा कुठेही नाही. मी स्वतः मार्गदर्शन करीत असतो, इतर कोणीही नाही. व्हॉट्सॲपद्वारे मार्गदर्शनाची सेवा सुरू झालेली आहे. व्हॉट्सॲपवर आपण आपली समस्या टाकण्यापूर्वी मला अगोदर विचारणा करावी. आपल्या समस्यानुसार आपणाकडून मला कोणती माहिती हवी असेल ते मी आपल्याला मार्गदर्शन करेल आणि आपण त्या पद्धतीने आपण व्हॉट्सॲपवर मार्गदर्शन करावं. 2-3 दिवसाच्या आत मी आपणाला मार्गदर्शन करेन. ग्रहयोगाचं प्रमाण त्यासोबत देईल. आपल्या समस्याचं निवारण कधी होते, काय होते, कुठे होते, ते होत नाही, काय अडचणी आहेत त्याविषयी स्पष्टीकरण असेल. त्याच्यानंतर दुसरं पान आहे ते उपासनेचं असेल अर्ध, आणि त्याच्या खालचं अर्ध पान असेल ते इतर ठिकाणी आपल्याला उपासना करून घ्यायचे आहे ते असते. आता काही वेळा ज्योतिषशास्त्रीय भाषा आमची असते ती आपल्याला समजली नाही, तर त्याच्याऐवजी आम्ही याच्यासोबत व्हॉट्सॲप मेसेज देतो, तो आपण ऐकून घ्यावा. शक्यतोवर आम्ही परिपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करीत असतो. बहुतांशी जणांना पुनरपी माझ्याशी संपर्क साधण्याची गरजच लागत नाही, परंतु काही आपणाला हवी असली काही माहिती, माझ्याकडनं काही अपूर्ण माहिती दिली गेली असेल किंवा आपल्याला काही नवीन माहिती हवी असेल तर आपण ती अगोदर एका कागदावर लिहून घ्यावी. कारण काय, तुम्ही माझ्याशी बोलणार, मी तुमच्याशी बोलणार, त्या वार्तालापामध्ये एक दोन समस्या, एक दोन माहिती तुमची राहून जाईल. म्हणून ती राहू नये म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की आपण ते कागदावर लिहून घ्यावे. आणि माझ्याशी संपर्क साधताना मोबाईलचा स्पीकर ओपन ठेवावा, घरातील सर्व जणांना ते ऐकू द्यावं. नाहीतर मग पुष्कळ माझ्या आईला विचारायचं आहे, वडिलांना विचारायचं आहे, मुलाला विचारायचं आहे, मुलीला विचारायचं आहे, असं कदापि करू नका. कारण मी एकटा आहे, मला सहाय्य कोणी नाही, हे लक्षात घेऊन आपण त्या तऱ्हेने वागावे. असो, आजचा विषय आपण विद्यार्थीगणाचा घेणार आहोत. विद्यार्थीगण आता म्हटले तर लहान मुलेच असतं असं नाही. विद्यार्थी हा शेवटपावतर असतो. मी पण आज विद्यार्थी आहे. विद्वान कोणीही नसतो, परिपूर्ण कोणीही नसतो, भगवंत किंवा निसर्गच परिपूर्ण असतो असं म्हणायला हरकत नाही. आता गुरुपौर्णिमा आहे उद्या, गुरुजनांचा आदर तिथे आपण करावं. शिक्षक म्हणजेच गुरुजन आहे.
पुष्कळशे आता वर्तमान स्थितीमध्ये महाराज लोकांचं पूजन करतात, महाराजांच्या मंदिरामध्ये जातात, परंतु ते योग्य नाही. कारण प्रथम आपले आई आणि वडील हे आपले गुरुजन असतात, त्याच्यानंतर आपल्याला शाळेतले जे शिक्षक असतात तेच गुरुजन असतात. त्यांनीच आपल्याला चालणं बोलणं शिकवलेलं आहे, आपल्याला बुद्धी दिलेली आहे आणि त्यांच्या शिक्षणावर आपण नोकरी करतो, व्यवसाय करतो आणि या संसारामध्ये चालणं बोलणं वागणं करत असतो. आई वडील आपले जन्मजाती असतात. आईकडून आपल्याला बाळबोध, वडिलाकडून चालणं गिळणं मान मर्यादा शिकवल्या जातात. म्हणून त्यांचं पूजन उद्या गुरुपौर्णिमाच्या दिवशी अवश्य करावे. असं आपण जर शाळेमध्ये 50 विद्यार्थी असतात, 40 विद्यार्थी असतात, तर शिक्षक काही ठराविक विद्यार्थ्या कानाजवळ जाऊन किंवा लक्षपूर्वक देऊन त्यांच्याजवळ जाऊन शिकवत नाही. मग काही जण वर्गातले हे प्रथम श्रेणीत येतात, काही द्वितीय श्रेणीत येतात, काही तृतीय श्रेणीत येतात, काही अनुत्तीर्ण होतात. काही विद्यार्थी आपण असे पाहिलेले आहे की एकाच वर्गामध्ये 2-3 वर्ष राहतात. मग असं का होते? शिक्षक तर सर्वांनाच सारखं शिकवत असतात, कोणाच्या जवळ जाऊन किंवा कोणाला समजावून अधिक देतात असंही काही नाही. तुम्ही तुमच्या बाकावर बसलेले असता, खाली बसलेले असतात, शिक्षक आपल्याला फळ्यावर जाऊन शिकवत असतात, परंतु आपली मनन करण्याची शक्ती किती असते, आपल्याला बुद्धीमध्ये किती हा शिक्षकाचं शिकवणं आपल्या बुद्धीमध्ये जाते आहे, शिरते आहे आणि ते समाविष्ट होते आहे आणि ते आपण शिक्षण किती आकलन करू शकतो आहोत याच्यावर सगळं डिपेंड राहत असते. तर काही वेळेला काय असतो की शिक्षक हे शिकवतात, आपण पण त्यांच्याकडे पाहत असतो, ते पण आपल्याकडे पाहत असतात आणि लिहिण्याचा प्रसंग येत असतो, त्यावेळेला आपण लिहिताना चुकत असते. काही वेळेला शिक्षक सांगत असतात, वाचत असतात, आपल्याला समजावून देत असतात, एखादा प्रकरण म्हणा, एखादा धडा म्हणा, आणि परंतु आपल्या लक्ष देतही असतो आपण, परंतु आपल्याला ते लक्षात राहत नाही, मन विचलित होते, मन एकाग्र होत नाही, म्हणून आपण अभ्यासात कच्चे राहतो आणि मग आपण घोकंपट्टी करतो आणि घोकंपट्टी करूनही आपल्याला तो विषय आकलन होत नाही. मग असं का होते? इतरांना ते जमते, मग ते आपल्याला काय जमत नाही, हा प्रश्न आपल्याला येतो. याच्यासाठी आपल्या जन्मकुंडली करणं आवश्यक आहे. जन्मकुंडलीच्या माध्यमातून आपल्याला बुधात्य योग आहे का विद्यायोग आहे का कुयोग आहे का विचलित योग आहे का शुक्र सान्निध्याचा मनाचा आणि शनीचा राहूचा वैराग्याचा योग आहे, हे पण आपल्याला बघायला हवे. हे सगळं ग्रहावरून आपल्याला कळते. शुक्र आपल्या कुंडलीमध्ये विद्यास्थानामध्ये असला किंवा बुधात्य योगात किंवा विद्यायोगामध्ये असला की मन विचलित होण्याचा प्रकार सुरू होतो, एकाग्र होत नाही. गुरुबुधाचा योग असला तर आपलं मन एकाग्र होते आणि आपण पुष्कळसं वरच्या श्रेणीमध्ये पास होऊ शकतो, स्पर्धा परीक्षेतही आपण यश मिळवू शकतो.
रवी बुधाचा योग याला बुधात्य योग म्हणतात. हा या योगाने मनुष्य बुद्धिवान होतो. आणि रवी गुरुचा योग असला किंवा बुध गुरुचा योग असला की हा विद्यायोग असतो. विज्ञानामध्ये काय बुद्धी आणि विद्या ही सारखंच गणलं जाते, परंतु ज्योतिषशास्त्रामध्ये बुद्धी वेगळी असते आणि विद्या वेगळी असते. बुद्धी हा व्यवहार करते, बाप बेट्याचा व्यवहार ज्याला म्हटला जातो तो बुद्धी करते, तिथे भावनेचा अंश नसतो, तिथे व्यवहार असतो. आणि विद्या ही मात्र नातं जोपासण्याचा प्रयत्न करते, वडीलधारी प्रयत्न करते, देवधर्म, दानधर्म किंवा चांगुलपणा, सात्विक विचार आपल्याला विद्यायोग देत असते. आणि विद्यायोगात मनुष्य हा अत्यंत श्रेष्ठ विद्या संपादन करू शकतो. जसं जसं आपलं वय वाढत जाते तसा विद्यायोग वाढत जर गेला तर आपण सहज महान व्यक्ती होऊ शकतात. आपण पाहिलं की गरिबीतून येणारे आपण अब्दुल कलाम आझाद पाहिले, अब्दुल कलाम पाहिले, लालबहादूर शास्त्री पाहिले. अशी ही जी मंडळी आहे ही गरिबी स्थितीतून वर आलेली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपण किती विद्वान होते आपण बघितलेलं आहे की ज्यांनी आपली भारतीय घटना केली आहे, इतकं प्रकांड पंडित त्यांच्यामध्ये आलेलं आहे. तर त्यांच्यामध्ये आपण बुधात्य योग आणि विद्यायोग दोघंही होते हे बघायला हवं. अशा हे सांगण्याचा प्रयत्न असा असतो की बुद्धीची देवता जी आहे आणि विद्येची देवता वेगळी आहे. बुद्धीची देवता ही गणपतीची आहे. गणपतीने अगदी चाणाक्षपणाने आईवडिलांचा नमस्कार केला आणि तिथे व्यवहाराच्या गणिताने सर्व पूजनाचा मान प्रथम मिळवला आणि पृथ्वी प्रदक्षिणेचा मान मिळवला. हा झाला व्यवहार. पण सरस्वती ही विद्यायोग देते. सरस्वती विद्यायोग देत असं असताना विद्यायोगाचा प्रभाव हा आपल्याला माणुसकी करण्याला शिकवतो, देवधर्म, दानधर्म, धार्मिक कार्य करण्याला शिकवतो. ही श्रेष्ठ माणसं असतात. हे पैशाला किंमत देत नाही विद्यायोग असणारे लोक. जे नातेसंबंध जपणारे लोक जे असतात अधिकाधिक आपण जर बघितलं तर ते विद्यायोगाच्या प्रभावाखाली राहत असतात. विद्यायोग करण्याकरता आपल्याला जर प्रभावी करायचं असेल तर सरस्वतीचं पूजन, सरस्वतीचं आराधना, सरस्वतीचं मंत्रजाप, सरस्वती देवीचं पूजन, सरस्वती मूर्तीचं पूजन आपल्याला करायला हवं असते. बुधात्य योगामध्ये आपल्याला गणपतीचं पूजन करायला असते, रिद्धिसिद्धीचं पूजन करायला हवं असते. काही वेळेला उजव्या सोंडेचा गणपती का डाव्या सोंडेचा गणपती असा फरक आपल्याला सांगितला जातो, तो गैरसमज आहे. गणपतीने उजवीकडे सोंड करावी का डावीकडे करावी का कोणत्या दिशेची असावी की सरळ असावी का वर असावी हे सांगण्याचा अधिकार आपल्याला नाही. ते तो गणपतीचा अधिकार आहे. त्यामुळे उजव्या सोंडेचा गणपतीही तितकाच प्रभावी आहे, डाव्या सोंडेचा गणपती तितकाही प्रभावी आहे, सरळ सोंडेचा प्रभावी आहे, वक्रतोंडाचा गणपती पण प्रभावी आहे. वर सोंडेचा गणपती असला तरीही आपल्याला तो बुधात्य योगामध्ये देतो. आता बुधादित्य योगामध्ये देत असताना आपण या ठिकाणी बघायला हवं तर बुधादित्य देवता ही गणपती आहे, पण त्यांचा वृक्ष हा पिंपळ वृक्ष आहे. आणि सरस्वतीचा आपण पाहायला गेले तर सरस्वती ही मोगरा हा जो आपण आहे हजारी मोगरा असतो किंवा काटेरी मोगरा असतो किंवा मोगऱ्याच्या चांदणीयुक्त मोगरा असतो, ज्यांना पाकळ्या जास्त असतात असा मोगरा असतो, तो सरस्वतीचा असतो. अशी वृक्ष आपण आपल्या घरामध्ये लावून, कुंडीमध्ये लावून आपण याची आराधना करू शकतात. परंतु पिंपळ वृक्ष हा कुंडलीमध्ये लावता येत नाही, तो घराच्या अंगणामध्ये आपल्याला लावायला पाहिजे, तिथे आपण दर्शन घ्यायला पाहिजे. किंवा आपल्याला ती जागा नसेल तर मग आपल्याला मंदिरामध्ये तो लावायला हवा, तिथेही आपल्याला लावता येत नसेल तर पिंपळाखालची माती आणायची आणि त्याच्यामध्ये आपण तुळशी लावायची, म्हणजे ते बुधादित्य योगाचं प्रतीक होईल. आता असं असताना आता पिंपळाखालची माती आणली आपण आणि त्याच्यामध्ये मोगरा आणला तर बुद्धियोग आणि विद्यायोग हा एकत्रित प्रभावी करणारा योग होईल, त्याचं आपण पूजन करायला हवं. दुसरं एक उपासना मला सहज तुम्हाला सांगावीशी वाटते की एक आपण सुपारी घ्यायची, सुपारी ही कच्ची घ्यायची, आपल्याला चुना लावलेली किंवा भाजलेली सुपारी घ्यायची नाही. ते गणपतीच्या मंदिरात जायचं, गणपतीच्या मंदिरात सकाळी 10च्या आत जायचं आपल्याला विद्यार्थी वर्गाने, आणि त्यावेळेला आपण ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः असं आपल्याला 3 वेळा, 6 वेळा, त्याच्यानंतर आपल्याला 9 वेळा आणि नंतर 12 वेळा असं क्रमक्रमाने म्हणायचं आहे. आणि ती सुपारी आपल्याला घरी आणायची आहे. ती सुपारी घरी आणून पितळी वाटीमध्ये आपल्याला ठेवायची आहे आणि ती सुपारी समोर ठेवून आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि अभ्यास झाला की ती पुन्हा सुपारी आपली वाटी आपल्याला योग्य पवित्र ठिकाणी ठेवायची आहे. आणि ज्यावेळेला वार्षिक परीक्षा येईल त्यावेळेला ती सुपारी आपण सोबत न्यायची आहे आणि ती कंपासामध्ये न्या, पर्समध्ये न्या, खिशामध्ये न्या, कुठेही न्या, काही अडणार नाही. आपला याचा अनुभव आपण मला अवश्य कळवावा. हा विद्यायोग नाही चालणार आहे, बुधादित्य योगालाही ही उपासना चालणार आहे. उपासना अगदी सरळ आणि सोपी असल्याकारणाने आपण करण्याला हरकत नाही. असो, माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. माझी पत्नी गुरुवर्य स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना गुरुच्या स्थानी मानून आपण अभिवादन करूया आणि आजचं कार्याचं समापन करूया.